हॅलो फ्रेंड्स, तर गावाकडनं आलेलो आहोत. काल आले आणि घरात सगळा पसारा होता, त्यामुळे व्हिडिओ टाकायला काही जमलंच नाही मला. तर घर सगळं आवरलं वगैरे. आता आता जेवण बनवायचं होतं संध्याकाळचं, तर करडईची भाजी आम्ही गावाकडनं येताना भाजीपाला घेऊन आलेलो होतो. बाजार होता तर भाजीपाला आणलेला आहे बराच. तर चला आता म मसाले भात आणि करडईची भाजी, ज्वारीची भाकरी बनवायच्या आहेत. आणि करडईची करडाईची भाजी जी आहे ती सुकी बनवते मी. तर कशा प्रकारे बनवणार आहे हे तुमच्यासोबत रेसिपी मी शेअर करणार आहे. तर करडई बघू शकता, एकदम मस्त अशी करडई आहे आणि न चिरता भाजी बनवायची, त्यामुळे खूप भारी टेस्ट येते. तर बघू शकता अशा प्रकारे, कारण तोडून घ्यायची, चिरून जर घेतली तर आपण आतमध्ये बघत नाही मवा वगैरे, तर डायरेक्ट चिरून घेतो. तर हाताने कुस करून टाकायची, खूप छान भाजी होते. टेस्ट जी असते भाजीची तीसुद्धा खूप छान येते. त्यानंतर अशा प्रकारे निवडून घ्यायची. जर मावा वगैरे भाजीवरती खूप असतो काही, तर बघू शकता ह्या भा भाजीवर खूपच आहे, तर मी टाकून दिली ती. असं बघून बघून भाजी अशा प्रकारे सगळी तोडून घ्यायची आहे. तर बघू शकता कोवळे पानं जे आहेत काही ते एकदम मस्त आहेत आणि काही याच्यावरती असं मावा वगैरे असतो, तर ते पानं वगैरे घ्यायचे नाहीत. आणि मसाले भातसुद्धा बनवायचा. सुकी भाजी म्हटलं की मसाले भात बनवतेच मी शक्यतो. आणि माझ्या बहिणीची मुलगी, आम्ही गावाकडनं येताना माझ्या बहिणीच्या मुलीलासुद्धा घेऊन आलेलो आहोत. तर म्हटलं चला, तिला पण सुट्ट्या आहेत, तर ती पण आलेली आहे. आणि आम्ही गेल्यानंतर खूपच पाऊस झाला होता, त्यामुळे गॅलऱ्या वगैरे इतक्या खराब झालेल्या होत्या की बास, म्हणजे एकदम माती वगैरे साठलेली होती, तर खूपच पसारा झालेला होता. त्यानंतर सगळं आवरलं. तर बघू शकता इथे मी भाजी जी आहे ती सगळी तोडून घेतली. त्यानंतर तिला धुवून घेतलं होतं अगोदर. त्यानंतर यामध्ये पाणी टाकून घेतलं आणि आता ही भाजी जी आहे ती शिजवून घ्यायची. तोपर्यंत वाटण करून घेऊयात. हिरवी मिरची, मीठ, लसूण अगोदर बारीक करून घ्यायचं. त्यानंतर शेंगदाणे जे आहे ते थोडेसे ओबडधोबड, जास्त पण नाही, तर अशा प्रकारे वाटून घ्यायचे. त्यानंतर भाजीसुद्धा शिजलेली आहे. आता यातलं पाणी जे आहे ते काढून टाकायचं. जर तुम्हाला भाजीतलं पाणी हवं असेल तर कढाईमध्ये डायरेक्ट तुम्ही तेल टाकून भाजी स्वच्छ धुवून मग डायरेक्ट शिजवून घेऊ शकता. परंतु मी अगोदर शिजवून घेते, कारण भाजीमध्ये किडे माकोडे वगैरे काही असतं आणि भाजीचा वाससुद्धा वेगळाच येतो. तर त्यानंतर मी थोडंसं म्हणजे बऱ्यापैकी शिजवून घेतलेली. त्यानंतर पुन्हा कढाई ठेवून घेतली, थोडंसं तेल टाकून घेतलं यामध्ये. त्यानंतर शिजवलेली भाजी टाकून घेतली आणि या थोडीशी परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला जे वाटण करून घेतलं ते टाकून घ्यायचं आहे आणि फक्त तेलामध्येच परतून घ्यायची आहे भाजी, अगोदर शिजवून घेतलेली होती. तर खूप छान भाजी होते, या पद्धतीने बनवून बघा. आणि आपले व्हिडिओ जे आहे ते रोज येतील इथून पुढे, कारण कसं गावाकडे मी म्हटले होते टाकल, परंतु कसं म्हणजे टाईमच भेटला नाही आणि आल्यानंतरसुद्धा म्हणजे कालसुद्धा नाही बनवू शकले, कारण घरात खूपच पसारा होता, त्यामुळे मग ते मनच नाही झालं व्हिडिओ बनवायला. तर रेसिपीचे सुद्धा व्हिडिओ येतील आणि ब्लॉग व्हिडिओसुद्धा माझे येणार आहेत. तर नक्कीच व्हिडिओ म्हणजे कसे वाटतं तुम्हाला नक्कीच कमेंट्समध्ये सांगा आणि ब्लॉगसुद्धा बघत जा आवडले तर.
त्यानंतर भाजी म्हणजे वाटण टाकून घेतलं आणि भाजी फक्त परतून घ्यायची तेलामध्ये. तर बघू शकता आपली भाजी जी आहे ती तयार झालेली आहे. त्यानंतर मसाले भातसुद्धा बनवायचा आहे. तर ज्वारीच्या भाकरीची रेसिपी मी टाकलेली आहे, त्यामुळे मी काय भाकरी आता टाकणार नाही. तर बघू शकता आपली करडईची भाजी तयार झालेली आहे. त्यानंतर भातसुद्धा टाकून घ्यायचा आहे. तर इथे माझ्या बहिणीच्या मुलीचं नाव आराध्या आहे, तिने इथे मला सगळं कट करून दिलं मसाले भातासाठी. टोमॅटो, कांदा, बटाटा, हिरवी मिरची, कोथिंबीर सगळं कट करून दिलं. त्यानंतर मग मी भाजी बनवली आणि फोडणीला टाकला भात. त्यानंतर कुकर ठेवून घेतलं, त्यामध्ये जिरे मोहरी टाकले, लसूण सोलून घेतला तोसुद्धा टाकला आणि एक छोटा कांदासुद्धा कट करून घेतलेला होता तोसुद्धा यामध्ये टाकून घेतला. थोडा वेळ परतल्यानंतर यामध्ये हिरवी मिरची आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत त्या आणि कोथिंबीर टाकून घेतलं. त्यानंतर कांदा अगोदर टाकलेला होताच, त्यानंतर बटाटा आणि टोमॅटोसुद्धा टाकून घेतला. त्यानंतर मसाले घेतले, पावडर मसाले जेवढे होते तेवढे, हळदसुद्धा आहे यामध्येच. त्यानंतर सगळं मिक्स करून घेतलं आणि यामध्ये आता तांदूळ आपला धुवून टाकायचा आहे. शेंगदाणेसुद्धा टाकायचे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्कीच टाका, कारण भातामध्ये शेंगदाणे खूप छान लागतात. त्यानंतर इथे बासमती तुकडा राईस घेतलेला आहे मी तांदूळ, तर याला स्वच्छ धुवून घेतलं. त्यानंतर धुतलेला तांदूळसुद्धा फोडणीमध्ये टाकून घ्यायचा आणि मस्त असा भात शिजवून घ्यायचा आहे. एकदम मस्त टेस्ट येते. तर बघू शकता आपल्या भाज्यासुद्धा शिजलेल्या म्हणजे परतलेल्या आहेत. त्यानंतर धुतलेला तांदूळसुद्धा यामध्ये टाकून घेतला, चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि सगळं कसं मिक्स करून घेतलेलं आहे. तर ब्लॉग शूट करायचं म्हटलं की मग म्हणजे रोजचं रुटीन शेअर नाही करू शकत, कारण तेच तेच रुटीन कसं शेअर करणार. सर ब्लॉग काही स्पेशल असेल तर नक्कीच ब्लॉग मी शेअर करेल तुमच्यासोबत आणि रेसिपी ज्या असतात त्या आपल्या रोज येतील किंवा मग ब्लॉगसुद्धा असतील असेच. तर मसाले भातसुद्धा तयार झालेला आहे, बघू शकता एकदम छान असा भात तयार झालेला होता, टेस्टला एक नंबर होता. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओज, ब्लॉग, रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर इथे मस्त असा भात तयार झालेला आहे. तर बघू शकता मस्त दाणे दाणेदार भात दिसत आहे, एकदमच छान झालेला होता, टेस्टला खूप छान होता. मुलांनी मस्त खाल्ला, सगळाच एकदम भारी झालेला होता. मुलांना काय भातच जास्त लागतो चपाती भाज्यांपेक्षा. तर जेवायला बसलेलो आहोत, तर भातसुद्धा घेतलेला आहे. मस्त करडईची भाजी आणि भात, ज्वारीच्या भाकरी, करडईची भाजी, मसाले भात.